नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, नऊ तारखेपासून चैत्र नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि आज आहे सप्तमी, तर उद्या आहे दुर्गाष्टमी, म्हणजे चैत्र नवरात्रातील दुर्गाष्टमी. तर या दुर्गाष्टमीला अनन्यसाधारण असे महत्त्व असते. बघा, चैत्र चैत्र नवरात्रीमध्ये अष्टमी तिथीला कुलदेवीची पूजा अर्चा केली जाते आणि हे खूप महत्त्वाचं असतं. बघा, अष्टमी तिथीला कुलदेवीची उपासना केल्याने तुमच्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट तुमची कुलस्वामिनी आई भवानी येऊ देत नाही आणि आपल्या घरातील प्रत्येकाचं ते रक्षण करत असते. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. आणि म्हणूनच आपल्याला बघा, उद्या मंगळवारही आहे आणि दुर्गाष्टमी आहे, अतिशय खूप छान योग जुळून आलेला आहे. म्हणून आपल्याला या दिवशी आईची सेवा करायची आहे, तिची उपासना करायची आहे. तर आता या या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची आहे, कुठली कुठली उपासना करायची आहे, काय काय करायचे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आपण ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलस्वामिनीची आपण सेवा करतो, तिची उपासना करत असतो, कारण ती आपल्या कुळाचं, आपल्या घराचं, आपल्या कुळाचं, प्रत्येकाचं ती रक्षण करत असते आणि कुठल्याही प्रकारचं संकट ती आपल्या घरावर कुणावरही येऊ देत नाही आणि त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते आणि घरातील सर्व सुखाने राहत असतात. म्हणूनच आपल्याला बघा, ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्या आईची सेवा करतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रालाही तितकंच महत्त्व आहे आणि या चैत्र नवरात्रामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची सेवा करायची आहे. आता बघा, कुल प्रत्येकाची कुलस्वामिनी कुलदेवी ही वेगळी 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 असते, म्हणजे साडेतीन शक्तिपीठापैकीच एक कुठली तरी आपली कुलदेवी असते आणि त्याच कुलदेवीची आपल्याला सेवा करायची असते. बघा, कारण आपण आपल्या कुलदेवीची जर सेवा केली नाही, बघा आपण कुठलीही सेवा करा, भरपूर सेवा करतो आपण आपल्या गुरूंची, विष्णूंची, आपले भरपूर देव आहेत बघा, त्यांची सेवा करतो, पण त्यामध्ये सर्वात अगोदर आपल्याला आपल्या कुलदेवीची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्या तेव्हाच आपली कुठलीही कामे मार्गी लागत असतात. त्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला आपली कुलदेवी माहीत असणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि तिची सेवाही आपल्या घरामध्ये घडणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला आई भगवतीची आपल्याला सेवा करायची आहे. आता बघा, आपल्याला दररोज आईची जर तुम्हाला सेवा करणं शक्य होत नाही तर या नवरात्र असतात बघा, चार नवरात्र असतात, एक शारदीय नवरात्र आणि एक चैत्र नवरात्र आणि दोन नवरात्र हे गुप्त असतात. तर कमीत कमी या दिवसामध्ये तरी आपल्या कुलस्वामिनीची आपल्या घरामध्ये सेवा झालीच पाहिजे. बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही साडे आपले जे साडेतीन शक्तिपीठापैकी आपलं जे कुलदैवत आहे, कुलदेवी आहे, तिथे जाऊन तुम्ही तिचा मानसन्मान करू शकता. पण नाही शक्य झालं तर तुम्ही घरी तरी तिची उपासना करायची आहे. आणि उद्या बघा मंगळवार आलेला आहे आणि दुर्गाष्टमी आहे, अतिशय शुभ योग जुळून आलेला आहे, म्हणून आपल्याला या दिवशी आईची सेवा करायची आहे. आता काय सेवा करायची, काय काय करायचं आहे हे पाहूया. बघा, सर्वात अगोदर आपल्याला आपली कुलदेवीचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती आपल्या देवघरामध्ये असतेच.
आणि असायलाच पाहिजे. तर आपल्याला आज म्हणजे दुर्गाष्टमीच्या दिवशी त्याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना फक्त तुम्ही पाण्याने केला तरी चालेल, पंचामृताने केला तरी चालेल. बघा बऱ्याच ठिकाणी घटसुद्धा बसलेले आहेत. जर तुमची देवी घटी बसलेली असेल तर तुम्ही उचलू नका, पण जर घटी नसलेली बसले तर मग तुम्ही तिचा अभिषेक करायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. बघा कुंकुमार्चन ही आईची अतिशय आवडती सेवा आहे आणि उच्च कोटीची सेवा मानली जाते, त्यामुळे तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन कसं करायचं तर दोन बोटामध्ये कुंकू घ्यायचं आहे आणि देवीची एकशे आठ नावं घ्यायची आहेत आणि त्यानंतर श्रीसूक्त म्हणून आपल्याला प्रत्येक ओवीला तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. जर तुम्हाला हे नाही जमलं तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, न ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः म्हटलं की कुंकू वाहायचं. आईच्या पायापासून ते डोक्यापर्यंत कुंकू वाहत वाहत जायचं आहे आपल्याला. असं एकशे आठ वेळा केलं तरीही चालेल. तुम्ही मूर्ती किंवा टाक तुमचा असेल तो तामणात घेऊन त्याच्यावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही याच प्रकारे तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. अतिशय बघा श्रीयंत्र हे भगवान विष्णू व माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं आणि ज्या घरामध्ये त्यांचं आसन असतं तिथून ते दोघं कधीही जात नाहीत. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते आणि कुलदेवीचाही आपल्या घरावर कायमस्वरूपी आशीर्वाद राहत असतो. म्हणून आपल्याला श्रीयंत्रावर, तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर, जर टाक असेल तर टाकावर, मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. त्या बघा या दिवशी चौसष्ट योगिनी यंत्राचं पूजन करून ते चौसष्ट योगिनी यंत्र आपल्या मुख्य दरवाजावर लावलं जातं. बघा अति खु यामुळे आपल्या घरावर कुठल्याही प्रकारची बाधा, कुठल्याही प्रकारची करणी किंवा वाईट न शक्ती किंवा नकारात्मकता आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची येत नाही आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. बघा जर तुम्ही नवर चैत्र नवरात्रामधील अष्टमीला सुद्धा बऱ्याच जणांनी लावलेलं आहे आणि ज्यांनी लावलेलं नसेल त्यांनी या उद्याच्या जी अष्टमी आहे त्या दिवशी अवश्य तुम्ही तुमच्या दारावर चौसष्ट योगिनी यंत्र लावायचं आहे. बघा हे यंत्र श्री स्वामी समर्थ केंद्रात कुठेही तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर या दिवशी आपल्याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करायचा आहे. बघा खरं तर नवरात्रात नऊ दिवस शक करायलाच पाहिजेत, पण नाही तुम्हाला शक्य झालं तर कमीत कमी या दुर्गाष्टमीच्या दिवशी एक तरी पाठ आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीला ची सेवा म्हणून तिच्या चरणी आपल्याला एक दुर्गा सप्तशतीचा पाठ रुजू करायचा आहे. बघा ही सेवा सुद्धा अतिशय महत्त्वाची सेवा आहे. पण बघा आता आपल्यापैकी बरेच जण वर्किंग असतात किंवा काहींना लहान मुलं आहेत तर नाही शक्य होत, तर अशा वेळेस तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे तर ते सुद्धा तुम्ही या दिवशी पठण करू शकता. बघा जर दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं झाला तर अवश्य करा, पण नाही शक्य झालं तर सिद्ध कुंजिका स्तोत्र तर तुम्ही अवश्य या दिवशी तुम्ही पठण करायचं आहे. आता बघा दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आई आपल्या कुलस्वामिनीची ओटी भरायची असते. बघा आता ओटी कशी भरायची याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे, काल परवाच तो अपलोड केलेला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर तोही तुम्ही नक्की बघा. त्याचबरोबर या दिवशी बघा एकशे आठ लवंगा घेऊन देवीला एकशे आठ वेळेस देवीचं नाव घेऊन म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमो नमः असं म्हणून एकशे आठ लवंगासुद्धा तुम्ही आई भगवतीच्या चरणी तुम्ही अर्पण करू शकता. ही सुद्धा अति उच्च कोटीची सेवा मानली जाते आणि आईला लवंगा ह्या अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही लवंगाचं अर्चनसुद्धा या दिवशी करू शकता. जर समजा तुम्हाला एकशे आठ वेळेस ल लवंगाचं अर्चन नाही करणं झालं तर अकरा लवंगा हातामध्ये घेऊन तुम्ही अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पाठ करायचं आहे आणि नंतर या सर्व लवंगा देवीच्या चरणी तुम्ही अर्पण करायच्या आहेत. दिवसभर त्या लवंगा तिथेच ठेवायच्या आणि नंतर एका लाल कपड्यामध्ये बांधून त्या आपल्या तिजोरीमध्ये जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवा. बघा तुम्हाला याचा खूप छान अनुभव येईल. खूप अतिशय खूप छान सेवा आहे ही. यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत असते. लक्ष्मी प्राप्तीचा हा उपाय आहे, नक्की तुम्ही करून बघा. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला तुमच्याजवळ तुमचं तुमच्या गावात तुमच्याजवळ जे कुठलं ग्रामदैवत असेल, तुमची ग्रामदेवी असेल तिथे जाऊनसुद्धा तिचा मान सन्मान तुम्ही अवश्य करा. तर ही सेवा या दिवशी म्हणजे दुर्गाष्टमीला आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा यामुळे आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद आपल्या घरावर राहत असतो, घरातील सर्व कामे मार्गी लागत असतात, सर्वांना यश प्राप्ती होत असते. प्रत्येक कार्यामध्ये मुलांच्या शिक्षणात असो कुठल्याही प्रकारचे असो यश त्यांना प्राप्त होत असतं. म्हणून आपल्याला या दुर्गाष्टमीला या सेवा ही उपासना आईची आपल्या घरामध्ये झालीच पाहिजे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.